भवानी. आज सगळ्यांचा काय तोडफोड चालू आहे शिवसेनेमध्ये. आज जवळपास किती ग्रुप? 16 वेगवेगळ्या भागातून आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश झालाय. त्यामध्ये डॉक्टर संजय लाखे पाटील, उबाठाचे सचिव आणि प्रवक्ता, ते सगळं अगोदर वाचलंय ना तू, जितेंद्र जगताप नगरसेवक, विनोद जगताप शहर संघटक, हेमंत पाटील गटनेते, वसंत पावरा सभापती, आणि कोण प्रमुख प्रमुख कोण आहे, प्रथमेश चव्हाण, राजेश फड, गिरासे, हेमराज राजपूत, अमित जंगम, गोपीनाथ संसारे, शीख बांधव पनवेल विभाग, संत रविदास सामाजिक संस्था, राम भरम, चंद्रशेखर करजीवकर, केंद्रीय ग्राहक संरक्षण प्रदेश अध्यक्ष, विकी जाधव मातंग समाज, शमशुद्दीन शेख, विविध अल्पसंख्याक विभागातले लोक, अजय मिरेकर, लालूशेठ दळवी, भानुदास पाटील गायकर, संजय परदेशी, विशाल शेनकर, नरेंद्र दळवी, मर्दानी सामाजिक संघटन, सगळे अन्य सगळे लोक, भरपूर पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये. मुलुंड भांडूपचे पण आलेत ना तुमचे, घाटीपाड्याचे लोक, आणि सर्वांना मी फोन केला आता कल्याणकरांना, हां यांनी ऐकलेलं.
एकनाथ शिंदे साहेबांच्या.
सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं शिवसेनेमध्ये प्रवेश झाला असं मी जाहीर करतो आणि सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे गेल्या 2.5-3 वर्षापासून या महाराष्ट्र राज्यातल्या अनेक